विकास आघाडीचे काही नगरसेवक आपल्या मित्र पक्षांकडून फोडण्याचे प्रयत्न होत आहेत अशी चर्चा कराडमध्ये आहे. त्यामुळं आपला आणि आपल्या मित्र पक्षांची एक वाक्यता आहे का या सगळ्या कामांच्या संदर्भात?
तुम्हाला सांगू का, कोण कुठं जात नसतं, कोण कुठं आवळाबरोबरच पाण्यावर तुमचं इलेक्शन आलं की असं काय काय लय उठत असतं.
ह्यो निधी आणायला तुमच्या ह्यो निधी तुम्ही आणण्यासाठी प्रयत्न करत होता, पण तुमच्या मित्रपक्ष नेते ते देऊ नका असा काही प्रयत्न करत होता, अशी पण चर्चा गावात आहे.
हो,
त्याचं काय
चर्चा आहे ती. काय इलेक्शन आले की आता सगळं उठतं, रुमर्स उठतात, काय
नाही, पण
त्यासाठी तुम्हाला दहा दिवस तिथे राहावं लागलं, थांबावं लागलं, तो विरोध कोर्टात
उठतात. हा.
एवढा मोठा निधी कराडमध्ये आलेला आहे.
हा.
आपले मित्र पक्षाचे काही पदाधिकारी सुद्धा आपल्याला भेटतायत, पण जे मेन आहे, जे निधी आणण्यासाठी प्रयत्न करतायत ते आपल्या बरोबर दिसत नाही किंवा तुम्ही त्यांच्या बरोबर दिसत नाही.
अहो मीच का मी काल मी काल सकाळी सात वाजता आलो.
नक्की या
मीच नव्हतो इथं.
तेव्हा असा काय प्रयत्न होतोय का त्या अंतर्गत?
काय नसतं ना. नाही नाही, काय नाही, काय नाही, काय नाही, काय नाही.
तुमची नाराजी आहे का?
हे का
असा प्रयत्न होत असेल तर नाराजी आहे का तुमची?
आमचं एकच महत्वाचा विषय आहे की शहराच्या विकास कामामध्ये कोणीही राजकारण आणू नये. आम्ही तर आणत नाही. राजकारणाचे जोडे बाजूला काढून गावाच्या विकासासाठी आपण एकत्र येऊया.
तुम्हाला जे हातात पडायच्या आधी फ्लेक्स लागले म्हणून ह्यो प्रश्न पडतो.
जो हा हा
तुम्हाला जे हातात पडायच्या आधी फ्लेक्स लागले म्हणून आम्हाला प्रश्न पडला ह्यो.
आणि कराडकरांच्या हिताचा विषय तुम्ही मांडतात, या
नक्की काय?
पोटातली लाभार्थी खूप असतात.
कराडकरांच्या हिताचा विषय मांडतात, तुम्ही निधी आणताय, या सगळ्या विसंवादामुळे त्या निधीवरती कुठला परिणाम होऊ नये म्हणून हा प्रश्न.
हा नाही, शंभर टक्के होणार. तिथं बसलेत ना माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, ते खूप खंबीर आहेत.